सा रे ग रे ग सा रे. बघा, हे कसा कसा हळूहळू श्वास संपायला लागतो ना आपला.
हं, हं.
सा रे ग रे ग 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 सा रे ग रे ग. संपला श्वास, संपला. मी हे सा रे ग रे ग एका श्वासात म्हणतोय ना. सा रे ग रे ग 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 सा रे. याचं पण कॅल्क्युलेशन करायचं की हे सा रे ग रे ग मी किती वेळेस म्हणतो. सा रे ग रे ग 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 सा रे ग रे. आठव्या वेळेस माझा श्वास संपतोय.
संपतो.
मी त्या दरम्यान मी श्वास घेत नाहीये.
संपायला येतो.
आता हे सा रे ग रे ग आकारात म्हणायचं. आ हे रियाज हा असा असतो, रियाज हा असा असतो. आता हा आकारात म्हणल्यामुळं हरकती ज्या आहेत याच्यामधली जी आता ही हरकत आहे, गर्भाचे आवडी मातीचा डोहळा, ही हरकत आहे. हा हे जर आकारात तुम्ही म्हणलं सा रे ग रे ग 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 सा रे आ, तुम्ही त्यावेळेस स्वरयंत्रावर लक्ष केंद्रित करा, कसा स्वरयंत्राचा व्यायाम होतो बघा. आ हे म्हणून बघा, सिंपल आहे ना, किती सिंपल एक्सरसाइज आहे. कशासाठी एक्सरसाइज आहे हा? तुमच्या स्वरयंत्रासाठी. तुमच्या स्वरयंत्र नंतर नंतर नुसतं गुणगुणायचं. ही जी हरकत आहे, या हरकती आहेत, ही जी आंदोलन आहेत आपण म्हणत असलेल्या गाण्यामधली, त्या गाण्यांमधले ते सौंदर्य आहे, त्या गोष्टी म्हणजे सौंदर्य आहे. प्लेन गाणं तर कोणी पण म्हणाल, ते सौंदर्य, त्या हरकती, ती आंदोलनं, ते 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 मुरके, ते झटके त्याच्यात जर आले नाहीत त्या गाण्यामध्ये तर मग काहीच उपयोग नाही. मग त्याच्यासाठी हे तुम्हाला कुठेच सांगणार नाही, इतके सोपे व्यायाम आहे ते. हे कशाचे व्यायाम आहे? स्वरयंत्राचे व्यायाम आहे. सा रे ग रे ग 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 सा रे ग रे ग. आणि नुसते स्वरयंत्राचे नाही तर श्वासाचे पण, कारण कुठपर्यंत श्वास पुरतो तुम्हाला, तुम्हाला काय सवय आहे, एका एका श्वासात किती लांब लचक म्हणण्याची सवय आहे. ते जे गाणं आहे दिल के झरोके में तुझको बिठाकरच्या वेळेस मोहम्मद रफी म्हणले होते शंकर जयकिशन साहेबांना की क्या तुम मेरी जान लोगे क्या? त्याने नाही, तुम्हाला एका श्वासात पाहिजे. दिल के झरोके में तुझको बिठा कर, यादों को तेरी मैं दुल्हन बना कर रखूंगा मैं दिल के पास, मत हो मेरी जान. हे सगळं सगळं त्यांना एका श्वासात पाहिजे.
बापरे!
पण त्याच्यासाठी पण त्यांनी मेहनत घेतली, रियाज केलं, रियाज केला केलं, पण त्रास झाला.
आहेत बरेच गाणे आहेत असे.
त्या गाण्यानंतर बऱ्याच दिवस त्यांना 15 दिवस गाणं म्हणता नाही आलं, दुसरे दुसरे कुठले, त्रास झाला. पण ती मेहनत आहे. म्हणून ही गाणं विसरून जा 2 मिनिट. स्वरयंत्राला व्यायाम देण्यासाठी तुम्ही हे व्यायाम करा ना. मी अजून सांगतो काही तुम्हाला, अजून गोष्टी सांगतो काही. नंतर दुसरा दुसरा अलंकार आहे सा रे ग म सा रे ग म रे ग म रे ग म प म प धनी. हा, हे करायला काय हरकत आहे? हे आकारात पण स्वरात पण दोन्ही गोष्टीमध्ये करता
आणि स्वरात.
येत आहे त्यांना, पण ते करत नाही, प्रॅक्टिस प्रॅक्टिस करत नाही.
करत नाही ना. मग काय तुमच्या याच्यात काय उतरणार आहे? तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये काय उतरणार आहे? काहीच उतरणार नाही. पण हे तिलाच येतं असं नाही, कोणी करू शकतं. हे 7 स्वर तुम्हाला माहीत नाही, तुम्ही कागदावर लिहायचे, ते कागदावर लिहायचे, 3चे स्वर 2चे स्वर, मग ते आकारात म्हणायचे.
तीनचे स्वर, दोनचे स्वर, दोनचे स्वर, तीनचे स्वर, चारचे स्वर, पाचशे स्वर, पाचचे, सहा, सात.
हां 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 हां. आणि तुम्ही जर ही प्रॅक्टिस सलग 15 दिवस केली, मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो की कोणतीही अवघडातलं अवघड हरकत तुम्ही घेणार.
मला जमेलच, जमेलच म्हणजे जमेलच. सर, सारे ग रेगच सांगताय ना तुम्ही? कालच कालच मी ऐकलं सर युट्यूबला रियाज कसा करायचा.
काय कोणाचं
ते काय माहिती कोण होतं, हा तो सांगत होता असा करायचा आणि हाच सांगितलं सेम हेच.
कोणीतरी होत.
बघितलं?
तो म्हणला तीन स्वर घ्यायचे, सा रे ग, आणि सा रे ग ला जसं आपण गोल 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 करायचं, आधी प्लेन म्हणायचं, नंतर त्याला असं गोल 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 करत जायचं. सा रे ग सा रे ग सा रे ग. तुम्ही तेच सांगितलं आज, त्यांनी तेच सांगितलं.
शास्त्र वेगळं नसतं ना, शास्त्र वेगळं ना, शास्त्र वेगळं नाहीये, शास्त्र तेच आहे.
काय ते पाहण्यात अर्थ नाही, इथं महागुरु बसलाय.
2 आणि 2 4च होतात पृथ्वीच्या पाठीवर कुठे गेलं तरी.
बरोबर आहे ना.
त्याच्यामुळे तुम्ही गाण्याचा रियाज करायचा म्हणजे तुमचा काय गैरसमज आहे, ते गाणं रटायचं.
गाणंच, हा गाणं तसं नाही, बरोबर.
गाण्याचा रियाज करायचं म्हणजे जे गाणं म्हणायचं आहे ते गाणं आपण रटायचं, असा तुमचा गैरसमज आहे.
अलंकार म्हणजे अलंकार म्हणजे
अरे त्या गाण्यामधल्या ज्या हरकती आहेत, आता हे सारे गम सारे गम रे गम प रे गम प
म प ध नि प ध नि सा.
हे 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 जे आहे, तुम्ही जर का अभ्यास केला तर हे किती आपल्याला किती सोपं वाटतं, ते ऐकायला किती छान वाटतं. पटदीप राग आहे, पटदीप राग आहे. पटदीप रागाची जी काही स्वरावली आहे, आता त्याच्यामध्ये ते गाणं आहे पंख होते तो उडाती रे. पटदीप राग येतो, पटदीप.
भूपाली पटदीप सारखेच आहेत जवळपास, म्हणून भूपाली येतोय त्याचा अर्धा थोडा भूपाली येतोय आणि मिश्र येतो.
सारखेच आहेत. हां हां मिश्र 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 होतो तो.
दिल दिवाना पण भूपाली येतोय.
मग त्या गाण्याचे त्या सुरुवातीचा आलाप कसा आहे?
सा ग म प नि सा नि ध प म ग रे.
त्या गाण्याचा आलाप कसा आहे पहिला? पंख होते तो उडाते.
हो, पंख होते तोड रे.
आता हे कसे आहेत, हे आलाप कसे आहेत, स्वरांमध्ये कसे येतील? हे हे झाले आकारात झाले.
सर, सर माझ्याकडे लिहिलेलं आहे सर, ते मी आणलंच नाही आज.
लिहिलेला नाही इथं पाहिजे. तो हाच रियाज आहे. मी सांगतो, हा रियाज आहे तो.
हो, हाच आकारात करायचा.
हाच आकारात करायचा. इतकं सोप्या गोष्टी आहेत ना काही काही, पण त्याच्यासाठी तुमचं सातत्य गरजेचं आहे. तुम्ही त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, तुम्ही जर का आ किंवा तुम्ही रस्त्याने ओंकार ओंकार सारे ग सारे ग सारे ग सारे ग रे ग सारे ग रे ग सारे ग रे ग सारे ग रे ग.
ओंकारात
चढता क्रम करायचा, उतरता क्रम करायचा, पुढं पुढं जायचं, मागं यायचं. रियाज कशाला म्हणतात?
हाच.
गाणं रटण्याला रियाज नाही म्हणत.
सगळं भावना आल्या पाहिजे त्याच्यामध्ये.
ते हा रियाज म्हणजे तुमच्या स्वरयंत्राला रियाज दिला पाहिजे ना, स्वरयंत्राला व्यायाम दिला पाहिजे ना.
नाही, ते रियाज म्हणजे हा म्हणतात.
गाणं म्हणल्याने स्वरयंत्राला व्यायाम नाही होत. स्वरयंत्राला व्यायाम नाही होता स्वरयंत्र थकतं. व्यायाम आणि थकणं याच्यात फरक आहे.
फक्त.